नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. मागणीच्या तुलनेत लाल आणि पांढऱ्या कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होण्यास सुरुवात झाली आहे. याचा परिणाम म्हणून भाव कमी होत आहे. बाजार समित्यामध्ये कांद्याला सरासरी तीस ते चाळीस रुपयापर्यंत भाव मिळत होता. मात्र आठवड्यापूर्वी भाव पंधरा ते वीस रुपये प्रति किलो झाला आहे. तर आज कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये भाव मिळाला. तर अकोला या ठिकाणी कमीत कमी आठशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये भाव मिळाला. तर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याला कमीत कमी नऊशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये भाव मिळाला. तर जुन्नर आळेफाटा या ठिकाणी कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार दहा रुपये भाव मिळाला. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी दोनशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार तीस रुपये भाव मिळाला. तर यावला या ठिकाणी लाल कांद्याला कमीत कमी तीनशे रुपये तर जास्तीत जास्त एक हजार तीनशे अडुसष्ट रुपये भाव मिळाला. लासलगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये तर जास्तीत जास्त तेराशे शहात्तर रुपये भाव मिळाला. तर जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी चारशे रुपये तर जास्तीत जास्त दीड हजार रुपये भाव मिळाला. मनमाडमध्ये लाल कांद्याला कमीत कमी चारशे रुपये तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये भाव मिळाला. तर पुण्यामध्ये लोकल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारचे बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.